ती काढलेले तांदूळ आपल्याला पुन्हा कामा येतात. म्हणून ही जागृती आपण असली पाहिजे संसारात. मला देता आला पाहिजे. सगळ्यात संसार चांगला कोण असेल तर स्त्रीच करते, पुरुष नाही करत. संसाराची सगळी जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगा उद्धारी. त्या जगाला उद्धार, तिला पैसा कसा सांभाळायचा, पैसा कसा ठेवायचा, त्या बाईला सगळं माहीत असतं. ती बरोबर ठेवत असते. पुरुषाला एवढं ज्ञान असते पण एवढं बाई एवढं नाही. म्हणून संसारात आपण कसं ठेवलं पाहिजे, कसा राहिलो पाहिजे, त्याची जागृती बाईजवळ असते. म्हणून संसारात जागृती, आत्मजागृती, मी कोण आहे, त्या संसारात मला सगळे हे लेकरं बाळं सगळ्यांचा पोषण करायचं आहे, तिच्याकडे असतं ना, मग ते करायचं आहे, तिचं सगळं आयोजन असलं पाहिजे. तीच जर आज इकडे जा उद्या तिकडे जा फिरायला गेलं तर कसं होईल? जाऊ नये असं भाग नाही, जायला पाहिजे, पण ते ठेवता पण आले पाहिजे. भाऊनी समजा 100 रुपये दिले, 10 रुपये त्याच्या डब्यात टाकता आले. ठेवल्यानंतर ते काय होते, आपल्याला वाटते तुम्ही वर्षभर 10 रुपये टाका, किती होतात बाई? काय रे, महिन्याला 10 रुपये, महिन्याचे किती? हां, 300, वर्षाला 3000 होतात ना. मग 3000 काढले तर 10,000, 10 वर्ष ठेवले तर किती झाले? 10 वर्षात, 15 वर्षात, 20 वर्षात. आता एखादी माझी पोरगी आहे पण तिचं लग्न करायला, तेच तर तुम्ही नंतर काढले 10-15 वर्ष, किती पैसे होतात? आपल्या कामाला कोणाकडे कर्ज काढायची गरज नाही लागते का? आपण ठेवत नाही. 10 पैशाची किंमत आपल्याला कळत, तर ती जर समजली तर ठेवून दिले तर त्याची जागृती आपल्यात निर्माण होते. म्हणून नामदेव महाराजांनी सगळी जागृती झाली, त्याच्यामध्ये सगळ्या याच्यावर कपडे ठेवले. एकनाथ महाराजांनी जागृती झाली, माझ्यात आत्मा आहे तसा त्याच्यात पण तोच प्राण आहे, म्हणून ते गाढवाला पाणी पाजलं का? ते आपल्यात जागृती झाली पाहिजे. आपण जे जे येतो ते आपण भले आपल्या परिवारात किंवा आपल्या सत्संगात येत नसेल, पण तरी त्या बाईबद्दल आपल्याला आदर असला पाहिजे, त्या बाईबद्दल प्रेम असला पाहिजे. आपण कोणाचंच आपण वाईट करत नाही का, विचारच करत नाही का? तर आत्मचिंतन आपण एक बार करतो का, कोणाचं माझं चिंतन मला करायचं आणि माझ्या चिंतनात मला राहायचं आहे. त्या विचारात राहिल्यानंतर आपल्यात परिवर्तन होते. आपण जेव्हा ह्या विचारात राहतो तेव्हा आपल्या कधी डायबिटीज वाढत नाही, कधी ब्लड प्रेशर वाढत नाही, कधी आपला बीपी शुगर होत नाही. का? तर आपण चांगल्या विचारात राहतो. ह्या विचारात राहिल्याने, पॉझिटिव्ह विचारात राहून आपण जर राहिलो तर आपलं सगळं जीवन एक आनंदी राहतं. का? पैसा नसला तरी आनंद असतो, असला तरी आनंद असतो, कुठे काय असला तरी त्या समाधान असतो. हा समाधान देणारा एक विचार म्हणजे आत्मचिंतन विचार. त्या विचारात सतत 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 आपण राहत गेलो तर त्या विचाराची गती पण चांगली होते. आपण स्वामीवर एवढा विश्वास श्रद्धा ठेवतो, त्याच्यावर निशंक होऊन जायचं, सगळं महाराज करतात. आपण तुम्ही करून बघा एक दिवस त्यांच्या चरणात दत्त महाराज, साईबाबा, हे त्यांच्याशी एकरूप होऊन जायचं, सगळं सोडून द्यायचं, ते ऑटोमॅटिक करतात. आपल्या कुठे अडचण असेल ती अडचण उद्याला आज अडचण आहे, परवा ती अडचण क्लिअर होते.
आपण त्या विचारात राहिलो तर, म्हणून त्या विचारात राहायचं आहे. त्याच्याच आत्मस्वरूपा ओम आत्मस्वरूपा कुरकुर स्वाहा हे जे मंत्र आहे ते आपल्या रक्षण मंत्र आहे. आणि ओम आत्मस्वरूपा कुरकुर स्वाहा हे रक्षण मंत्र आहे. ओम नमो आत्माय नमः हे जे जगात जेवढे आत्मे आहेत, पशु पक्षी सगळ्यात, त्या सगळ्यांमध्ये तो परमात्मा एक आहे, त्याचा हा मंत्र आहे. मग किती सिद्ध मंत्र आहे आपल्याला महाराजांनी दिलेला आहे. म्हणून आपल्यातली चेतना जागृती आणि आत्मजागृती होणं, संसार जागृती होणं फार महत्त्वाचं आहे. या संसारात राहतो तर एक दिवस मला सांगा, आपल्या आजोबांनी पूर्वजांनी संसार केला, कोणतरी राहिलाय का? त्यांचीच परंपरा आपल्याकडे ठेवली. आज न उद्या सगळ्यांना या संसारातून जायचं आहे. मग संसारातून जायचं आहे म्हणजे संसार आत्मजागृती संसारात कशी असली पाहिजे? त्या विचारात मी संसारात राहतो, तुम्ही कसं राहिलं पाहिजे? जागृत असलं पाहिजे. जागृत राहून जेवण करताना सुद्धा त्याचं स्मरण करून, त्याचा विचार करून, त्याचं चिंतन करून करत राहिलो तर सगळं आपलं मंगलमय होतं. म्हणून ते करायचं आहे, त्याच्यासाठी करायचं आहे. आणि ते करत गेलो तर आपल्याला तारणारा पूर्ण तो आहे. आता मागे तुम्हाला विचारले गोष्ट पण सांगितली असेल तर आपण पोलिसाकडे गावात चोर येतो आणि पोलिसांच्या घरात जातो ना, मग ते चोर कुठे बसलेला असतो? पोलिसाच्या. पोलीस कुठे शिरतो गावात? खऱ्या अर्थाने आपल्यामध्येच तो कोण आहे, आपल्यामध्येच ती परमात्मा आहे, आपल्यामध्येच ती जागृती आहे. ती जागृती समजणं फार महत्त्वाचं आहे. मीच तहम ब्रह्मास्मी आहे, मीच तो स्वरूप आहे. त्या स्वरूपाचे राहून बघा तुम्ही. रोज तुम्ही आंघोळ करताना तुमच्या पायावर पाणी घाला, त्या देवीचं स्मरण करा. आणि ती जी श्री आहे ती देवीचे पद्मावती आहे म्हणून अनगामी आहे असं स्वरूपाचे पायावर पाणी घालायचं. मीच तो अनघा स्वरूप आहे असा भाव ठेवायचा आणि आंघोळ घालायची. त्या स्वरूपात झालं की स्वतः श्री आपण श्री आहे ती पूर्ण अनघा स्वरूप बनते. का आपण एखाद्या दगडाला आपण काय बसतो रे, शेंदूर लावतो, तो दगड सुद्धा काय बनतो, देव बनतो ना. मग तसाच माझ्या पायावर मी पाणी घातलं तर मी कोण बनते, मी पण अनघा स्वरूप बनते. मग मला अनघा स्वरूप बनायचं आहे, मीच अनघा स्वरूप आहे, मीच अनघा आहे. आणि त्या अनघा स्वरूप बनल्यानंतर मला सांगा, देवी कधी आपल्या कोणाचा येणाऱ्या सांगते का तू दुष्ट आहे म्हणून तुला मी आशीर्वाद नाही, त्याला पण आशीर्वाद देते, सगळ्यांना आशीर्वाद देते. मग आपल्या त्या स्वरूपाचं आपण राहिलो तर आपल्याला कधीच कोणाचं वाईट वाटत नाही, कोणाचं दुःख वाटत नाही, कोणाचा कुठलाच हेवा दावा वाटत नाही. कधी त्या बाईला समजा माझ्या मेला मला दुःख होईल काय नाही, तिला मिळालं तिच्या नशिबात, मला मिळालं माझ्या नशिबात. हा भाव सतत सतत भाव आपला जागृत ठेवणं आणि तुम्ही सतत भावनात्मक राहा. भाव त्याच्या चरणी वाहिला ना, दत्त तुझा मी झालो, म्हणजे आपण खऱ्या अर्थाने त्याच्या चरणी भावना ठेवली, भाव ठेवला तर तो भाव प्रकट होऊन तो आपल्याला प्रसन्न होतो. श्रद्धा प्रसन्न होत नाही कधीच आणि तुमचा विश्वास प्रसन्न होत नाही त्याच्या मागचा भाव. म्हणून तू ज्ञानेश्वर भावेविन भक्ती, भक्तिविन मुक्ती, भावेविन शक्ती बोलू मी. म्हणून भाव इतका मोठा पाहिजे. एकनाथ महाराज म्हणतात भाव नसेल तिकडे काहीच नाही, जिथे भाव नाही तिथे काही नाही. तुम्ही कधी दुकानात गेला असाल ना कधी, तर दुकानात फरक असतो बघा असा भावाचा.
तिकडे भावाचा फलक असतं, तिकडे दुकान कोण जाते काय दिसतच ना. म्हणजे शेंगदाणे काय किलो आहे, वाटाणे काय किलो आहे, मसूर काय किलो आहे, काहीच नाही. तिकडे भावच नाही, तिकडे काय, तिकडे भाव नाही, तिकडे काय नाही. म्हणून भाव हा मूळ आहे आणि आपला आपला भाव जागृत केल्यानंतर आपल्या सगळं त्या स्वरूपाचा बनतो आणि त्या स्वरूपाचे म्हणून त्या विचाराने खऱ्या अर्थाने आपण जगून त्या जगायला तो आपल्याला परमात्मा त्या स्वरूपाचा बनवतो. म्हणून आत्मस्वरूपा जो जसा तो स्वरूप आहे तसा मी पण त्याच स्वरूपाचा आहे. हा विचार केला तर त्या स्वरूपाचा आपण बनवत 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 त्या स्वरूपात जातो. तर तुम्ही आपण एखादं बीज बघितलंय, एखादं झाडाचं बीज, त्यात दिसते झाड सगळं, झाडामध्ये काय दिसते का? बीजामध्ये नाही दिसत ना. पण जेव्हा आपण ते मातीत ओवतो तेव्हा ते झाडचं स्वरूप कळते. मग माझं जे स्वरूप आहे ते मी स्वरूप कोण आहे? मी तर त्याच स्वरूपाचा आहे. हे मला समजलं पाहिजे. तेव्हा वाघाचा जो बछड्या असतो तो त्याला काय जंगलातला असल्यामुळे तो ते बकऱ्यांमध्ये शेळ्यांमध्ये गेलेला असतो. मग ते एक दिवस ते वाघीणला कळतं हा माझा बछडा बकऱ्याच्या ह्याच्यात आहे, त्याला घेऊन जातो आणि विहिरी पाण्यात दाखवतो, बघ कोण आहे ते, कोण आहे माझ्यासारखा आहे तू. तेव्हा तो आवाज करतो तसा तो पण आवाज करायला लागतो. मग मी कोण आहे? मी त्या स्वरूपाचा आहे. मी अहम ब्रह्मास्मी, मी दत्त स्वरूप आहे, मी अनघा स्वरूप आहे, मी त्या स्वरूपाचा आहे. सतत सतत त्या विचारात राहायचं, त्या विचारात राहिलं तसाच माणूस बनतो. तिकडे कोणी बघा, आपल्या आपल्या परिवारात कुठे मान सन्मान काहीच नाही, आपण एकच आहोत ना. मान कोणाला लागतंय? वेगळा असतो त्याला. कोणाला? जो वेगळा असतो त्याला मान असतो ना. आपल्या घरच्या माणसाला आपण रोज फुल देतो का? देतो का? नाही ना. घरच्या वडिलांना रोज फुल देतो का आपण? नाही देत. तो आपल्या घरचा आहे, तसं मी पण तुमच्या घरचाच आहे. तिकडे मान सन्मान काहीच नाही. आपला करता तो आहे, करता तो आहे, दत्त आहे. मी तुमच्यासारखाच आहे, मी पण तुमच्यासारखाच आहे. म्हणून त्या स्वरूपात राहून, त्या विचारात राहून, त्या विचारात, त्या चिंतनात राहणं हे फार.